ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Annapurna project president चंद्रशेखर शिंदे हे आपल्या वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी, ढोल ताशा व फटाक्यांची आतिषबाजी न करता या सर्वांना लागणारा खर्च हा कुठेतरी योग्य ठिकाणी लागावा म्हणून दरवर्षी गोरगरीब नागरिक, अनाथ आश्रम, शाळा व वृद्धाश्रम येथील लोकांना अन्नदानाचे वाटप करत असतात. चंद्रशेखर शिंदे हे आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करतात. त्याचाच एक भाग म्हणून अंबरनाथ पूर्वेकडील आनंदनगर फणसीपाडा या ठिकाणी अन्नपूर्णा प्रोजेक्ट प्रेसिडेंट चंद्रशेखर शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने डोंबिवलीचे उद्योजक जनार्दन शेठ काळन यांच्या वतीने अनुग्रह सेवा मंडळ व अनुग्रह विद्या मंदिर येथील अनाथ मुलं व शालेय विद्यार्थ्यांसाठी अन्नदान या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी दलित कष्टकरी आदिवासी संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस दिलीप सोनकांबळे यांना सांगितले असता त्यांनी त्वरित अनुग्रह सेवा मंडळ व अनुग्रह विद्या मंदिर या संस्थेच्या प्रशासक डॉक्टर लीला मॅडम यांना संपर्क करून अन्नदान या कार्यक्रमाचे नियोजन केले. या कार्यक्रमात सहभागी सर्व रोटरी क्लब ऑफ डोंबिवली येथील पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या संपूर्ण शाळा प्रशासक, प्राध्यापिका, मॉनिटर व सर्व शालेय विद्यार्थ्यांनी भोजनाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डोंबिवलीचे उद्योजक जनार्दन शेठ कालन, चंद्रशेखर शिंदे, रॉटरियन राकेश मेहता, जोशी साहेब, सुनील वगळ, विजयकुमार शिंदे, अजय महाराज तसेच वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर संघटक बीबी मडिखांबे, पत्रकार जाफर वनू यांच्यासह आदी मान्यवर व रोटरी क्लब ऑफ डोंबिवलीचे पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.